नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आहे अनंत चतुर्दशी. तर अनंत चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा. तर गणपती आलेले त्या दिवशी मी खव्याचे मोदक बनवलेले, खवा आणि ओला नारळाचे. तर मुलांना फार आवडले. तर आदित्य, नेहा, स्नेहल हे बोलले, मम्मी ते मोदक खूप छान लागले, त्या तर परत आपण आहे ना अनंत चतुर्थीला असेच मोदक बनवूया. तर म्हटलं ठीक आहे. तर मग आज हे खवा घेऊन आलेत साहेब, खवा घेऊन आले. ते बघा दोनशे ग्रॅम खवा आणलाय, दोनशे ग्रॅम खवा आणलाय हा. आणि त्याच्यामध्ये ना मी अर्धा कवट नारळाची वाफ घालते आणि हे नारळ अर्धे कवट नारळाचं किस आणि गुळाची पावडर, थोडंसं ड्रायफ्रूट आणि खसखस. आता हे सर्व साहित्य मी एका साईडला काढून ठेवले. तर आधी सर्वप्रथम काय करायचं आपल्याला, हा खवा आहे ना हा जरा वितळून घ्यायचा. थोडंसं खाली तूप टाकायचं आणि ख खवा लगेच असं वितळतो छान असा. जरा थोडासा शिजवून घ्यायचा, बारीक गॅसवर थोडासा शिजवून घ्यायचा खवा. आता हे खवा शिजल्याच्या नंतर आहे ना आपल्याला त्याच्यामध्ये काय कचरा वगैरे असेल तर तो पण बघायचा, कारण की हा खवा म्हणजे आपलं दूध आहे ना ते आटूनच बनवतात ना, तर त्याच्यामध्ये थोडंसं खाली जर लागलेलं काय असेल तर ते असं काढून टाकायचं, काळं काय असेल तर. आणि इथे आमच्या इथे खवा पण खूप छान फ्रेश असा खवा मिळतो. आणि हे बघा खवा आता हे झालंय आपला, वितळलाय पूर्ण. आता आपण हे ओला नारळ ओला नारळ टाकून घेऊया, गुळाची पावडर, ड्रायफ्रूट पावडर आणि खसखस, हे सर्व साहित्य आपण आहे ना छान असं मिक्स करून घेऊया. खसखस टाकल्यानंतर मुलांना ती खूप आवडते, खसखसची टेस्ट पण छान लागते आणि त्यात खव्याचं म्हटल्यानंतर खूप छान. आणि गुळ गुळ जरा कमी टाकायचा, जास्त गुळ नाही टाकत मी, कारण की खवा असा गोडसरच असतो ना, त्यामुळं गुळ जरा कमी टाकला आहे. आणि हे सगळं छान असं थोडंसं पाच मिनटं असं गरम करून घ्यायचं, बारीक गॅसवर गरम करून घेऊया. हे बघा हे गूळ आहे ना चांगला असं वितळून गेला घेतला का झालं मग आपलं सारण तयार. थोडंसं असं शिजवून घेऊया पाच मिनटं. आणि आपल्याला ना आता हे वरचं आवरणसाठी, आता हे आपलं मधलं सारण झालं आहे, वरचं आवरणसाठी हे मी ह्याचं मोदकचं पीठ आणलेलं आहे, सुगंधी मोदक पीठ हे घेऊन आलेले आहे. तर आता हे जरा घालायचं तांदळाचं पीठ आणि थोडासा रवा असं मिक्स करून मी ते शि शिजवून घेणार आहे. तर ते पण दाखवते. आधी हे आपण चांगलं शिजवून घेऊया.
पाच मिनटं तरी शिजायला लागतात आणि नंतर ह्याचं आदान ठेवू.
Start.
बघा तर मैत्रिणींनो, आता आपलं हे चांगलं झालेलं आहे शिजून. आता आपण याच्यामध्ये ही आपली वेलची पावडर टाकूया. थोडीशी वेलची पावडर टाकायची आणि आता आपलं हे छान झालेलं आहे शिजून. आणि आता आपण हे काढून ठेवूया साईडला. तर आता आपण हे शिजून झाले आपलं काढून ठेवूया आता.
Start.
हे बघा मैत्रिणींनो, आता आपलं हे सारण छान असं भाजून झालेलं आहे. आणि आता आपण वरचं मोदक उकडीच्या मोदकसाठी जे आपण आवरण तयार करतोय ते तांदळाच्या पिठाचं आणि रव्याचं मिक्स असं मी करणार आहे. त्यासाठी मी पाणी ठेवले उकळायला. पाणी ठेवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जरा दूध पण टाकणार आहे. बघा दूध पण टाकते जरा आणि थोडंसं चिमूटभर आपण मीठ टाकून घेऊया. थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आणि ह्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. आणि थोडंसं तूप टाकूया. हे थोडं तूप टाकून घेऊया. आता याला छान अशी उकळी आल्याच्या नंतर आपण हे तांदळाचं पीठ घेऊया. छान असे उकडीचे मोदक मस्त बनवूया. आता आला याला उकळी आलेली आहे.
Start.
बघा तर मैत्रिणींनो, आता आपलं हे दूध आणि पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण ह्यामध्ये टाकूया. जरा गॅस कमी करते मी. तर हे तांदळाचं पीठ टाकते एक वाटी, हे बघा. आणि हा थोडासा रवा टाकते आणि हे छान आता आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी मी हे आहे ना दीड बाऊल टाकलं. दीड बाऊलला थोडंसं वर टाकलं, कारण की रव्याला पाणी लागतं ना जरा, म्हणून दीड बाऊलला थोडंसं वर पाणी टाकलं. आणि आता त्याच्यामध्ये छान असं हे शिजवून घेऊया आपण. हे बघा पाणी पूर्ण आता पिठाने पाणी पूर्ण शोषून घेतलंय. आता आपल्याला आहे ना हे गरम गरमच मळायचं आहे. हे बघा झालेलं आहे आपलं हे तयार शिजून. आपण दोन मिनिट आहे ना दोन मिनिट फक्त जराशी झाकण लावून ठेवून देऊया. गॅस बंद करूया आता आपला आणि झाकण लावून ठेवून देऊया.
Start.
बघा तर मैत्रिणींनो, आता आपण आहे ना हे पीठ आहे ना ताटात काढून घेतलंय आणि आपल्याला हे आता गरम गरमच मळायचं आहे. थोडंसं आहे ना मी तुपाचा हात लावते हाताला आणि हे बघा गरम गरमच आता आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. चांगलं मळलं ना तर मग मस्त असे आपले उकडीचे मोदक तयार होतात. हे पीठ आहे ना गरम असताना तोच आपण मळून घ्यायचा.
स्टार्ट.
बघा तर मैत्रिणींनो, आता आपलं पीठ छान असं हे मळून झालेलं आहे. हे बघा, आता मी आहे ना मोदक बनवायला सुरुवात करते. तर मी ह्या साच्यातले मोदक करणार आहे. हे होतात पण झटपट आणि आकारही छान येतात, म्हणून आता हे साच्यातले मोदक मी करायला घेते. चला तर आता आपण पिठाचा गोळा घेऊया. आधी ना साच्याला थोडंसं तूप लावून घेऊ. जरा साच्याला जरा तूप लावून घेते मी आणि ना हा पिठाचा गोळा घ्यायचा, याच्यामध्ये असं टाकायचा. आता हा टाकला तर आपल्याला आहे ना जरासे तुपाचा हात लावून असं सगळं पूर्ण चारी बाजूने करून घ्यायचं असं. हे बघा असं, हे बघा असं करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला सारण भरायचं आहे. आता आपण हे सारण भरून घेऊया. हे बघा, एवढं सारण घेते मी. त्याच्यात असं आपण दाबून भरून घ्यायचं आणि वरून आहे ना आपल्याला हे पीठ लावायचं. हे पीठ असं लावून घेऊया आणि आता आपण हे काढून घेऊया. असा हा आपला आता हा मोदक तयार झालाय. आता असेच आता आपल्याला सर्व मोदक करून घ्यायचे.
स्टार्ट.
बघा तर मैत्रिणींनी, आता आपले ना एवढे मोदक झालेले आहेत तयार. आता आपले थोडेसे तीन चार मोदक राहिले. हा बघा, असे गोळे मी आधी बनवून घेतलेले सर्व आणि मग ह्याच्यामध्ये असे टाकलेले. हे ना झटपट होतात, त्याला वेळ लागत नाही, पटकन होऊन जातात. आता हे केळीचं पान आणलं आदित्यने, या चाळणीमध्ये ना आपण मग उकडायला ठेवूया. हे बघा असं असं पूर्ण आतमध्ये पीठ असं जरा करून घेते असं आणि घ्यायचं जरा सारण टाकून, सारणाचा गोळा टाकायचा असा, हे बघा, आणि वरून बंद करायचा. झालं, हे पटकन होतात. हे बघा, है ना, असे आता आपण आहे ना झालेत. आता थोडेसे राहिले, एवढे करून घेते मी आणि उकडायला ठेवूया. पाणी तोपर्यंत मी ठेवलं आहे तापायला कढईमध्ये आणि त्याच्यात चाळण ठेवणार. आणि दहा पंधरा मिनटं आपलं उकडून घेणार, कारण की पीठ आपलं आता हे उकडलेलंच आहे चांगलं. पंधरा मिनटं उकडून घेऊया. झालं तयार.
स्टार्ट.
बघा तर मैत्रिणींनो, आता आपण आहे ना उकडायला ठेवलेले आहेत मोदक. आपण दहा पंधरा मिनटं ठेवूया, आता दहा मिनटं तरी ठेवूया आता उकडायला. दहा मिनटामध्ये आपले छान असे मोदक आता उकडून तयार होत आहेत.
झाकण लावून ठेवून दे बस.
कट.
बघा तर मैत्रिणींनो, आपले बाप्पाचे नैवेद्य उकडीचे मोदक तयार आहे. आता आपण बाप्पाला देऊया. एक पीस मोदकांचा नैवेद्य ठेवलाय मी. ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः. बाप्पासाठी आता आपले हे मोदक तयार आहे. ओम गण गणपती नमः. गणपती बाप्पा सगळ्यांना चांगली बुद्धी दे, शक्ती दे, सर्वांना सुखात ठेव, ऐश्वर्यात ठेव, आनंदात ठेव, सगळ्यांचे संकट दूर कर, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ दे, सगळे विघ्नहर्ता विनायका सगळे विघ्न दूर करा. ओम गण गणपती नमः. विघ्नहर्ता विनायका सगळ्यांचे विघ्न दूर करा बाप्पा. हे बघा मोदक आपले तयार आहे. हे बघा, तुपाची धार मस्तपैकी टाकायची आणि खायचं. या मोदक खायला बाप्पाचा प्रसाद.
स्टार्ट. हां.
मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ओम गण गणपते नमः. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया, लवकर या.